महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षांना मिळून जागा वाटप करण्यात येणार आहे. महाविकास आघाडीत जागांची अदलाबदली झाली आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. महायुती व महाविकास आघाडीत मुख्य फाईट होण्याची शक्यता आहे. सगळ्याच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली असली तरी आता महाविकास आघाडीत एकमत नसल्याचं व एकमेकांवर दबावाचं राजकारण सुरू असल्याचं दिसतंय. महायुतीतील ऐंशी टक्के जागा वाटप पूर्ण झाल्याची बातमी असतानाच आता महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून कुरबुरी सुरू असल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करत असल्यानं ही आघाडी टिकेल का, असाही प्रश्न पडू लागलाय. मविआमध्ये जागा वाटपाची बोलणी सुरू असतानाच काँग्रेसचे नेते अभिजित वंजारी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर congress स्वबळावर लढणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. काँग्रेसचा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघासाठीचा प्लॅन तयार आहे, असा दावा congress नेते अभिजित वंजारी यांनी केल्यानंतर मविआमध्ये एकच खळबळ उडाली. congress महाविकास आघाडीचा भाग आहे. महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षांना मिळून जागा वाटप करण्यात येणार आहे. मात्र तरीही काँग्रेसकडून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी तयारी सुरू असल्याचं काँग्रेसच्या नेत्यानं म्हटल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. congress खरंच स्वबळावर लढणार का? दिल्लीतील वरिष्ठांकडून काही वेगळ्याच हालचाली सुरू आहेत का? हे मित्र पक्षांवर फक्त दबाव तंत्र असेल का? असे अनेक प्रश्न यामुळे समोर आले. काँग्रेसचे नेते अभिजित वंजारी यांनी प्रसार माध्यमांसमोर नुकतीच काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आमचे नेते आजपासून वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये जाणार आहे, मुलाखती घेणार आहेत. इच्छुकांचे म्हणणे ऐकून स्थानिक पदाधिकाऱ्यांचा अहवाल देण्यात येणार आहे. वरिष्ठांना दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा अहवाल देणार आहोत. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार तयार आहेत, असं वंजारी यांनी सांगितलं. वंजारी पुढे म्हणाले, निवडणुकीच्या आधी स्थानिक पातळीवर चर्चा झालीच पाहिजे. स्थानिक लोक आणि उमेदवारांचं म्हणणं ऐकायचं आहे. शिवसेनेला किंवा राष्ट्रवादीला एखादी जागा नको असेल तर आमचा प्लॅन बी तयार पाहिजे. महाविकास आघाडीत जागांची अदलाबदली झाली आहे, वर्ध्यामध्येही झाली आहे, त्यामुळे आमची तयारी असणं आवश्यक आहे, असं अभिजित वंजारी यांनी स्पष्ट केलं. मंगळवारी नांदेडमध्ये इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत. विश्वजित कदम या मुलाखती घेतील. घटस्थापना झाल्यानंतर मुलाखतीचा मुहूर्त निघणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे एकशे सहा उमेदवार इच्छुक आहेत. विश्वजित कदम दहा ऑक्टोबर पर्यंत गोपनीय अहवाल प्रदेश congress कमिटीकडे सादर करणार आहे.